हाय फ्रेंड्स, खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की मॅडम आमचे पाय दुखतात, त्यासाठी काही उपाय सांगा, काही एक्सरसाइज सांगा. तर फ्रेंड, जर तुम्हाला पण तुमचे पण पाय इथे जर तुमच्या पोटऱ्या दुखत असतील किंवा पूर्ण पाय पूर्ण दुखतोय, म्हणजे पूर्ण कमरेपर्यंत दुखतो आहे. आता हा त्रास का होतो तर बऱ्याच लोकांना सायटिकेचा त्रास असल्यामुळे सुद्धा होतं किंवा जास्त वजन असल्यामुळे सुद्धा हा त्रास होतो किंवा आपण जर एकाच जागेवरती उभे राहून एक कोणतंही काम करत असो किंवा एकाच जागेवरती जास्त वेळ बसत असो तर हा त्रास आपल्याला होतो किंवा अजून बरेच काही कारणे आहेत. आता बघा, जास्त वजन असेल ना तरी सुद्धा आपले पाय दुखणार आहेत आणि वयोमानानुसार सुद्धा हा त्रास आपल्याला होतो. आपल्या जर शरीरामध्ये व्यवस्थित ब्लड सर्क्युलेशन नाही झालं ना तरी सुद्धा आपले पाय दुखतात. त्यामुळे आज मी तुम्हाला ना इथे खूप सोपे असे काही एक्सरसाइज सांगणार आहे, एकदम सोपे आहे. मी माझ्या क्लासमधील महिलांना हे सगळे व्यायाम आहेत ना घरी करायला सांगितलेले आहेत, कसे करायचे हे व्यवस्थित त्यांना समजून सांगितलेलं आहे आणि त्यांचा हा त्रास सुद्धा कमी झालेला आहे, खूप प्रमाणात त्रास कमी झालेला आहे. पण जर तुम्ही हा सगळ्या एक्सरसाइज दररोज, जसं तुम्ही दररोज खाताय पिताय तसंच ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला दररोज करायचे आहेत, अजिबात स्किप करायचे नाहीयेत. किती वेळ लागणार आहे? फक्त पाच मिनिटं लागणार आहेत, जास्त वेळ सुद्धा लागणार नाहीये. दररोज न चुकता हे व्यायाम तुम्हाला करायचे आहे. जर तुम्हाला तुमचा पायदुखीचा त्रास कमी व्हावा असं वाटत असेल तर ह्या सगळ्या एक्सरसाइज नक्की करून पहा, एकदम सोपे व्यायाम असणार आहे. तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. तुम्हाला आता काय करायचंय, मोबाईल तुम्ही समोर ठेवा आणि माझ्यासोबत करा, जेणेकरून तुम्हाला ह्या एक्सरसाइज ना व्यवस्थित समजतील. ज्या लोकांना खाली बसायला त्रास होतोय ना त्यांनी बेडवरती बसून केले तरीही चालतील. आपण सगळ्यात पहिला व्यायाम पाहणार आहोत, एकदम सोपा व्यायाम आहे. काय करायचंय आता इथे तुम्हाला काय करायचंय, सरळ बसायचं, एकदम व्यवस्थित पाठ कंबर सरळ ठेवा, भिंतीचा सपोर्ट घेतला तरीही चालेल. समजा तुम्हाला बसायला त्रास होतोय, व्यवस्थित तुम्ही सरळ बसू शकत नसाल तर भिंतीचा सपोर्ट घ्या. काय करायचंय, डावा पाय फोल्ड ठेवायचा आहे आणि तुम्हाला ना इथे एक असा दुपट्टा किंवा असा छोट्या साईजचा तुम्हाला असा टॉवेल घ्यायचा आहे आणि बरोबर आपल्या इथे आपल्या बोटांच्या खाली बरोबर इथे मध्य सेंटरला आपल्याला हा कपडा ठेवायचा आहे असा. हा, आणि आपली पायांची बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायची आहेत, पूर्णपणे स्ट्रेच करायचे आहेत. पूर्ण तुमचे ना स्ट्रेचिंग आहे हे पूर्ण तुमचे काफ्स मसल एकदम स्ट्रेच होणार आहेत. इथे तुम्हाला होल्ड राहायचंय, पाय असा वरती उचलायचा नाहीये, फक्त स्ट्रेच. हे आपल्याकडे फिंगर्स आपल्याकडे पूर्ण खेचायचे आहेत आणि होल्ड राहायचंय. जेवढं तुम्ही ताकद लावून त्याला स्ट्रेच करू शकता तेवढंच hold. One two three four five six seven eight nine ten. आणि रिलॅक्स होताना पण असं पटकन आपल्याला पाय सोडून द्यायचा नाहीये, एकदम स्लोली रिलॅक्स, अजिबात घाई करायची नाहीये. सेम आपल्याला डाव्या पायाला सुद्धा करायचंय. उजवा पाय आता आपण फोल्ड केला, कपडा आपल्याला इथे पायाच्या इथे ठेवायचा आहे, पूर्ण पाय हळूहळू स्ट्रेच करायचं आहे. जेवढा तुम्ही स्ट्रेच करू शकता ह्या कपड्याने तेवढा स्ट्रेच करायचा आहे आणि सरळ बसायचं आहे. हा पोझिशन व्यवस्थित सरळ ठेवा, असं वाकून बसायचं नाहीये. आणि hold, one Two three four five six seven eight nine ten and slowly एकदम सावकाश रिलॅक्स. खूप छान तुमचे हे पूर्ण मसल आहेत ना, हे पूर्ण स्ट्रेच होणार आहेत. हळूहळू करायचं आहे, अजिबात घाई करायचं नाही. आता हाच व्यायाम तुम्हाला किमान पाच वेळा किंवा चार वेळा तरी करा, म्हणजे ह्या पायाला दोन वेळा आणि उजव्या डाव्या पायाला दोन वेळा असं केलं तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी अजून थोडंसं वाढवा किंवा काउंटिंग वाढवू शकता तुम्ही. आता आपण इथे नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. नेक्स्ट काय करायचंय, आपल्याला सरळ पाठीवरती झोपायचं आहे आणि आपल्याला आपला उजवा पाय हळूहळू वरती उचलायचा आहे आणि थोडासा असा आपल्याला गुडघ्यामधून फोल्ड करायचा आहे. फोल्ड केलात की दोन्ही हात आहेत ना आपल्या बरोबर इथे गुडघ्याच्या म्हणजे आपल्या मांडीच्या खाली असे दोन्ही इंटरलॉक करायचे आहेत आणि हळूहळू आपला पाय आहे ना वरती सरळ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. होत नाहीये सुरुवातीला असा हळूहळू हात घेऊन जा बस आणि इथे स्ट्रेच करायचंय, किंवा तुम्ही कपड्याच्या साहाय्याने सुद्धा तुमचा पाय खाली स्ट्रेच करू शकता. जर तुम्हाला व्यवस्थित जमत नाहीये, म्हणजे तुमचा पाय पूर्णपणे असा सरळ राहत नाहीये, तर काय करायचंय, असा कपडा घ्यायचा आहे, पुन्हा एकदा तुम्हाला टॉवेल घ्यायचा आहे, आपल्या बरोबर आपल्या पायाच्या इथे ठेवायचं आहे आणि हळूहळू आपल्याला पुन्हा पाय आपल्याकडे स्वतःहून ह्या टॉवेलने तुम्हाला ना स्वतःकडे असा स्ट्रेच करायचा आहे आणि इथे होल्ड राहायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. तुम्ही जेवढा ह्या कपड्याला तुमच्याकडे स्वतःकडे ओढणार आहात ना तेवढा तुमचा पाय हा पूर्ण इकडून स्ट्रेच होणार आहे. आणि स्लोली रिलॅक्स होताना पण अजिबात घाई करायची नाहीये, एकदम सावकाश रिलॅक्स व्हायचं आहे, अजिबात घाई करायची नाहीये. सेम आपल्याला आपला डावा पाय थोडासा वरती उचलायचा आहे, फोल्ड करायचा आहे, पुन्हा आपल्याला दोन्ही हाताने इथे पकडायचं आहे आणि हळूहळू पाय वरती स्ट्रेच करायचं आहे. आता जर समजा तुम्हाला कपड्याने सुद्धा जमत नाही तर काय करा, इथे ठेवा हात असा आणि इथे होल्ड राहा बस. पाय सरळ होत नाहीये, गुडघा सरळ होत नाहीये, तर काय करा, हलकासा असा पाय खाली घेऊन जा आणि हलकासा प्रयत्न करा. हळूहळू तुम्ही प्रॅक्टिस केली ना की हळूहळू तुमचा पाय पूर्ण असा स्ट्रेच होणार आहे आणि होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly एकदम स्लोली रिलॅक्स. माझे पूर्ण हे जे काप्स मसल आहेत ना पूर्ण हे स्ट्रेच झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला सुद्धा करून पाहायचं आहे, खूप आराम वाटणार आहे. आता इथे आपण हाच व्यायाम आहे ना हा तुम्हाला किमान पाच किंवा दहा वेळा तरी करायचा आहे. पायवरती उचलायचं आहे, फोल्ड करायचं आहे, दोन्ही हात इथे इंटरलॉक, हळूहळू पायवरती बस, पायांची बोटं आपल्याकडे स्ट्रेच अँड होल्ड. पुन्हा स्लोली डाऊन घ्यायचं आहे, पाय एकदम सावकाश खाली जायचं आहे, अजिबात घाई करायची नाहीये.
अँड असं तुम्हाला कंटिन्यू, एकदम तुम्हाला खरं सांगते तुम्हाला नक्की आराम मिळणार आहे. पण जर तुम्ही हे व्यायाम दररोज केले तरच तुम्हाला फरक दिसणार आहे. रिलॅक्स व्हायचंय. आता त्यानंतर आपण इथे नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. आता इथे तुम्हाला काय करायचंय, असा भिंतीला तुमचे पाय टच ठेवायचे, म्हणजे तुम्हाला एकत्र बघा पाय माझे एकत्र जॉईंट आहेत, पूर्ण तुम्हाला भिंतीला पूर्ण खाली जायचंय, असं गॅप ठेवायचा नाहीये. थो जेवढं तुम्हाला जे शक्य आहे ना खाली जाणं तेवढं पूर्ण खाली जायचंय. आणि इथे तुमचे पायांची बोटं तुमच्याकडे स्ट्रेच करायची. बस, एकदम सोपा व्यायाम आहे. हात खाली ठेवा आणि इथे होल्ड राहा. One two three four five six seven eight nine ten असं तुम्हाला ॲटलिस्ट ट्वेंटी तरी काउंट करायचंय. बघा एकदम स्ट्रेच होतात, हे पूर्ण पाय तुमचे स्ट्रेच होणार आहे, तुमचं पूर्ण ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे, तुम्हाला स्वतःला जाणवणार सुद्धा आहे, तुमचं पूर्ण रक्त हळूहळू असं खाली खाली येताना तुम्हाला हे जाणवणार आहे. ज्या वेळेला तुम्ही करणार त्यावेळेला तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येणार आहेत, त्यामुळे नक्की करून पाहायचे आहेत. पाय सरळ राहत नसतील, स्ट्रेच होत नाहीये तर काय करा, कपडा घ्या, करायचंय असा कपडा घ्यायचा आहे, आपल्या बरोबर पायांच्या इथे ठेवायचं आहे आणि खाली पुन्हा असं स्ट्रेच करायचंय. असं तुम्हाला हळूहळू स्वतःकडे तुमचे पाय पूर्ण स्ट्रेच करायचे. जेवढे तुम्ही स्ट्रेच करणार ना तेवढं पूर्ण स्ट्रेचिंग तुमच्या पायाला तुम्हाला जाणवणार आहे. आणि होल्ड राहायचंय. खूप छान व्यायाम आहे. रिलॅक्स होताना एकदम स्लोली रिलॅक्स व्हायचंय, अजिबात घाई करायची नाहीये, एकदम स्लोली रिलॅक्स. जेवढा वेळ राहू शकता पाय वरती घेऊन तेवढा वेळ राहायचा आहे. किमान दोन किंवा तीन चार वेळा तरी करा तरच तुम्हाला आराम मिळणार आहे. फ्रेंड्स, खूप एकदम सोपे व्यायाम होते. तुम्ही हे व्यायाम अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी करू शकता. काय करायचंय, उठल्या उठल्या सकाळी केले ना तरीही चालेल, पण तुम्हाला हे सगळे व्यायाम दररोज करायचे आहेत. पंधरा दिवसातच तुम्हाला तुमच्या पायदुखीचा त्रास हा कमी होताना दिसणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.